जालना जिल्ह्यातील अंबड शहरात गोळीबार, एक जण जखमी, पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी दिली भेट. जालना जिल्ह्यातील अंबड शहरात गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबड पाचोड रोडवर ही घटना घडली. या गोळीबारात एक जण जखमी झालाय. किशोर गायकवाड वय पस्तीस वर्षे असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून त्याच्या मांडीला गोळी लागली आहे. जखमी तरुणावर उपचार सुरू आहेत. तर गणेश खरात असं गोळीबार करणाऱ्याचं नाव असून तो फरार झाला आहे. हॉटेलच्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती देखील समोर आली. दरम्यान गोळीबारानंतर संशयित आरोपी फरार झाला असून त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या शोधामध्ये पोलीस पथक रवाना झा- करण्यात आले असून पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी जाऊन या घटनेची माहिती घेत कारवाईचे आदेश दिले आहेत.
काल संध्याकाळी गोळीबारीची एक घटना घडलेली होती, ज्यामध्ये एका व्यक्तीला मांडीवर गोळी लागलेली आहे. त्याची ताबडतोब दखल घेऊन पोलिसांनी अटेम्प्ट टू मर्डर चा गुन्हा दाखल केलेला आहे. आर्म्स ॲक्ट वगैरे सगळे सेक्शन लावून आरोपीची शोधसाठी तीन टीम आम्ही लावलेली आहे. एल सी बीची पण त्याच्यामध्ये पथक आहे, लोकल पोलीस स्टेशनचं आहे, डी वाय एस पी पथक आहे आणि लवकरात लवकर आरोपीला अटक केला जाईल आणि त्याच्यावर कठोर कठोरतम कारवाई केली जाणार आहे. जर सर्व नागरिकांना पण या वतीने आवाहन आहे की जर कुठेच काही घटना आहे, कोणी दादागिरी करतो, कोणी काही धमकावतो, तर लगेच पोलीस स्टेशनशी किंवा डायल वन वन टूशी आपण संपर्क केला पाहिजे आणि पोलीस त्याची ताबडतोब दखल घेतील.